आपण जुन्नर तालुका मडपांगरी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण ताईला एक क्रॉनिक जॉईंट पेन त्रास होता आणि तिथं आपले अशोक दिघे सरांनी प्रोडक्ट दिले होते आणि खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे. तर ताई, नाव सांगा तुमचं
माझं नाव सुरेखा किसन दिघे.
आणि काय त्रास होता?
मला ते चिकनगुनियामुळं दुखायचं लई, हे बोट बीट वळायची नाही आणि पोटबीट कधी कधी साफ व्हायचं नाही.
बर. हां.
पण हे सांधे आहेत ना, सांधे लई जाम झाले, सुजबीज होती हाताला पायाला पूर्ण मानेला, चालताच येत नव्हतं तर चालत बरेच दिवस 2-3 महिने झाले ना.
बर. हां. चालायला काय तकलीफ? बर. किती दिवसापासून होता त्रास? हां.
आणि ताप पण असायचा नेहमी नेहमी.
हाडी ताप असायचा. हो.
आणि ताप पण आता हे औषधं घेतल्यापासून मला बरं वाटलं. एक संध्याकाळी आणि एक सकाळी घेत असते.
किती दिवस झाले? ओके. यांनी अकाई सोना आणि अल्वेरा ज्यूस.
हे दोन्ही, तर त्याच्यामुळे मला बरं वाटलं. म्हणजे ठणका राहिला, ठणकायचं हे पूर्ण हा भाग ठणकायचा सगळा कमी झाला, सूज पण कमी झाली.
बर. ते कमी झालं. सूज वगैरे कमी झाली. मग आता चालता येतं?
चांगलं चालता येते आता.
ओके, चालतं. एकंदरीत तुम्ही वापरून खुश आहे?
हो.
ओके. पण दिघे सरांनी दिलं होतं. सर, काय वाटतं, काय त्रास होता ताईला, कसं काय रिझल्ट आहे?
खूप त्रास होता आणि चालता पण येत नव्हतं आणि बसता पण येत नव्हतं, इतकी बिकट परिस्थिती होती.
हां. हां.
परंतु एक दिवस मी त्यांना सांगितलं की आपलं एक चांगले प्रॉडक्ट आहे, हे तुम्ही वापरून बघा. तर नंतर त्यांनी ते प्रॉडक्ट घेतलं आणि दररोज वापरायला सुरुवात केली.
ओके.
एक 4-5 दिवसातच त्यांना रिझल्ट दिसून आला.
दिसायला लागला.
हो.
किती दिवसापासून घेताय आता?
आता 1 महिन्याच्या पुढे झालंय.
त्यांची मुलगी आहे. काय वाटतं ताई तुम्हाला, म्हणजे मॅडम तुम्हाला याचं आईला रिझल्ट आहे?
आईला म्हणजे तिला पूर्ण सगळं बेडवरती करायला लागायचं.
बर.
तिला उठायला येत नसायचं, बसायला यायचं नाही, तिला पकडूनच चालायला लागायचं आणि सूज तर पूर्ण होती, सगळं तिचं करायला लागायचं. पण औषध घेतल्यापासून तिला खूप बरं वाटलं. म्हणजे
त्याचा परिणाम तुमच्या कामावर पण झाला, तुम्हाला आईकडे लक्ष द्यावं लागलं
हो हो, काम सोडून घरी राहावं लागलं.
आणि
त्याच्यानंतर इतर भावंडांच्या पण सुट्ट्या व्हायला लागल्या. मग आता ते नाही येत, त्यांच्या सुट्ट्या होत नाहीत. औषधाचं खूप म्हणजे ती स्वतःचं सगळं स्वतः काम करायला लागली, चालायला लागली.
वा, एकंदरीत तुम्ही खुश आहे वापरून आपले सनेचे प्रॉडक्ट खुश आहे.
हो. हो.
तर नक्कीच आहे, क्रॉनिकच्या क्रॉनिक आजारावर sunedge हे वातपित्त कफ आणि प्रवृत्ती आणि सेलवर काम करणारे प्रॉडक्ट आहे, नॅचरल बेस्ड प्रॉडक्ट आहे आणि प्रत्येकाने याचे आपल्या फॅमिलीमध्ये एकदा तरी वापरायला पाहिजे.